दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील गणेशगाव येथे ज्ञानेश्वर उत्तम पिंगळ यांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला जात होता, परंतु आता या प्रकरणात एक मोठा खुलासा झालाय. उत्तम पिंगळ हे दोन मित्रांसोबत आंबे रोडवरील एका हॉटेलमध्ये दारू पिऊन परतत असताना सोमनाथ भवर यांनी त्यांना घरी सोडण्याचा प्रयत्न केला. घरासमोरच ते गाडीवरून खाली पडले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मृतदेह शेतातील घरासमोरील जागेत आढळल्याने खळबळ उडाली होती. प्रारंभी घातपाताची शंका उपस्थित झाली होती, मात्र शवविच्छेदन अहवालातून निष्पन्न झालंय की डोक्याला झालेल्या मारामुळे पिंगळ यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे दिंडोरी police ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक police निरीक्षक गायत्री जाधव करत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.